मंडळी, राज्यात मतदानाची तयारी होत असताना राजकीय मैदानावर मात्र राष्ट्रशक्ती, जनतेचा विश्वास आणि लोकशाहीची किंमत सगळं काही नोटांच्या बंडलामध्ये मोजलं जात असल्याचं चित्र उघड झालेलं दिसतंय. मतदान तोंडावर असताना राज्यातील महत्त्वाच्या नगरपालिका व नगरपंचायतींच्या हद्दीत गाड्या थांबवून छापे टाकले गेले आणि प्रत्येक ठिकाणाहून बॅगांमध्ये भरलेली रोख रक्कम बाहेर पडायला लागली. कुठं एक पूर्णांक पाच लाख, कुठं दोन लाख, तर कुठं थेट एक कोटींची कॅश सापडली. कुठं भाजप नेते, कुठं शिवसेना शिंदे गट, तर कुठं विरोधक असे प्रत्येकावर आरोप करताना माध्यमांमध्ये दिसतायत. पोलिसांची नाकाबंदी ठिकठिकाणी सुरू आहे, पण हे पैसे कुठं कुठं सापडलेत हेच जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी हर्षदा आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहेत हे काही वेगळं सांगायला नको, पण निवडणुकांदरम्यान जागोजागी पडणारे छापे आणि मतदानाच्या आधी सापडलेले पैशांचे बंडल याने राजकारणात चांगलीच खळबळ उडाली आहे. राज्यभरात आज नगर परिषद आणि नगरपंचायतींसाठी मतदान होतंय. मात्र मतदानाच्या आदल्या दिवशी मालवणमध्ये नाकाबंदीत एका कारमध्ये तब्बल दीड लाखांची रोकड सापडली आहे. सापडलेली कार भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांची असल्याचं माध्यमांद्वारे समोर आले. त्यामुळे शिंदेच्या शिवसेनेचे आमदार निलेश राणे चांगलेच आक्रमक झालेत. आमदार निलेश राणे यांनी निवडणुकीच्या आदल्या रात्री भाजपकडून पैसे वाटप सुरू असल्याचा आरोप करत थेट मालवण पोलीस स्टेशनमध्ये कारवाईसाठी ठाम मांडून बसले. त्यामुळे ऐन निवडणुकीच्या आदल्या रात्री मालवणमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला. abp maza च्या वृत्ताने दिलेल्या माहितीनुसार मालवणमध्ये मध्यरात्री नाकाबंदी दरम्यान मालवण पोलिसांना एका कारमध्ये काही रोख रक्कम सापडली. ही कार देवगड भाजपचे तालुका अध्यक्ष महेश नारकार यांची असल्याचं तपासात समोर आलं. त्यानंतर पोलिसांनी ही कार अधिक तपासासाठी पोलीस स्टेशनमध्ये आणली. त्यानंतर मालवण भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष बाबा परब आणि अजिंक्य पाताडे यांनी पोलीस स्टेशनमध्ये येऊन हे प्रकरण मिटवण्याचा प्रयत्न केला. मात्र त्याचवेळी शिवसेनेचे आमदार निलेश राणे आणि शिवसेनेचे काही कार्यकर्ते मालवण पोलीस ठाण्यात दाखल झाले आणि संबंधित कार मालकावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत पोलीस स्टेशनमधून बाहेर जाणार नाही असा पवित्रा घेतला. त्यामुळे हे प्रकरण मिटवण्यासाठी सिंधुदुर्ग भाजप उपाध्यक्षांनी पोलिसांसोबत तडजोड केल्याचा गंभीर आरोप देखील राणे यांनी यावेळी केलाय. ते म्हणाले, पोलिसांनी रात्री बारा वाजून दहा मिनिटांनी गाडी पोलीस स्टेशनला आणली. त्यानंतर मी सव्वा एकला पोलीस ठाण्यात आलो. तोपर्यंत काहीच कारवाई झाली नव्हती. निवडणूक अधिकारी आले नव्हते. मी आल्यानंतर ते अधिकारी आले. तसंच भाजपच्या लोकांना जे सोडवायला आले होते त्यांच्या गाडीला नंबर प्लेट नव्हती. गाडीत भाजपचा गमछा होता. त्यामुळे आता या गाडीवर देखील पोलिसांनी कारवाई केली पाहिजे अशी मागणी निलेश राणे यांनी केली. त्यामुळे मागील अनेक दिवसांपासून निलेश राणे विरुद्ध भाजप असा वाद मालवणमध्ये पाहायला मिळत होता. तो काल रात्रीच्या प्रकरणामुळे आणखीन वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही.
मंडळी, मालवणमध्ये दीड लाखांची रोकड सापडली, तर शहाजी बापूंच्या कार्यालयासह सांगोल्यातील चार ठिकाणच्या छाप्यात अठ्ठावीस लाखांची रोकड सापडली. सांगोला नगर परिषद निवडणुकीच्या दोन दिवस आधी माजी आमदार शहाजी बापू पाटील यांच्या कार्यालयासह चार ठिकाणी निवडणूक आयोगाच्या भरारी पथकाने छापेमारी केली. तीन ठिकाणी काहीही आढळलेलं नाही. मात्र सराफ व्यावसायिक क्षीरसागर यांच्या घरातून अठ्ठावीस पूर्णांक पन्नास लाखांची रोकड जप्त करण्यात आली. रोकड सराफ व्यावसायिकाची असल्याचा दावा क्षीरसागर यांनी केला. ती रोकड पोलिसांनी जप्त केली असून त्या संदर्भातील सगळी माहिती पोलीस क्षीरसागर यांच्याकडून मागवून घेत आहेत. दोन पुरुष घराबाहेर दिसले असताना तिथं पैसे वाटप सुरू असल्याची माहिती भरारी पथकाला मिळाली होती. त्यानुसार निवडणूक आयोगाच्या पथकाने सांगोल्यात क्षीरसागर यांच्या निवासस्थानी छापा टाकला. त्यावेळी त्यांच्या घरात सुमारे अठ्ठावीस लाख पन्नास हजार रुपयांची रोकड सापडली आहे. ती रोकड जप्त केली असून त्याची कागदपत्रे मागितली आहेत. आमचा सराफाचा व्यवसाय असल्यानं ती रक्कम घरात ठेवण्यात आली होती, असं क्षीरसागर यांनी भरारी पथकाला सांगितलं. आता ती रोकड स्वतःची असल्याचं क्षीरसागर यांना सिद्ध करावं लागणार आहे. मंडळी, त्याचबरोबर लोकमत वृत्ताने दिलेल्या माहितीनुसार माजलगाव इथं बायपास रोडवर पोलिसांनी एका जीपमधून सहा लाख रुपये जप्त केले, ज्यात स्पष्टपणे पैसे मतदान प्रक्रियेला प्रभावित करण्याच्या प्रयत्नांचा संशय होता. याचप्रमाणे सिंदखेड नगरपंचायत निवडणुकीदरम्यान पोलिसांनी एकोणपन्नास हजार पाचशे रुपये जप्त केले, ज्यातून देखील मतदारांवर आर्थिक प्रभाव टाकण्याचे प्रयत्न उघड झाले. बीड शहरात तर दोन तरुण स्कूटीवरून फिरत नागरिकांना पैसे वाटत असल्याचा आरोप झाला असून निवडणूक प्रक्रियेतील निष्पक्षता आणि पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. त्याचबरोबर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुदर्शन कदम यांच्या मालकीच्या गाडीतून दोन लाख रुपयांची रोकड सापडल्यानंतर निवडणूक विभाग आणि पोलिसांनी ही रक्कम तात्काळ जप्त केली होती. निवडणुकीच्या काळात नियमबाह्य मार्गाने पैसे वापरले जाऊ नयेत म्हणून संपूर्ण जिल्ह्यात गाड्यांची तपासणी सुरू होती. त्याच तपासणी दरम्यान ही रक्कम आढळली आणि या पैशांचा निवडणूक प्रचाराशी संबंध असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला. ही कारवाई झाल्यानंतर सुदर्शन कदम यांच्याकडून पैशांचा वैध स्रोत आणि संबंधित कागदपत्रे निवडणूक विभागाकडे सादर करण्यात आली. सुरुवातीला आढळलेली रोकड पाहता त्या रकमेचा अयोग्य वापर होण्याची शक्यता व्यक्त करून विभागाने तपास अधिक कडक केला होता. निवडणूक आयोगाकडून विशेष मार्गदर्शन तत्वानुसार अशा पैशांची चौकशी अत्यंत काटेकोरपणे केली जाते. कोणत्याही उमेदवाराकडून रोख पैशांचा वापर मतदारांना प्रलोभन देण्यासाठी किंवा इतर राजकीय फायद्यांसाठी होऊ नये यासाठी निवडणूक आयोग सतर्क असतो. या संपूर्ण प्रकरणाची काही दिवस सखोल चौकशी झाल्यानंतर निवडणूक विभागाने अंतिम अहवाल सादर केला. तपासात जप्त केलेल्या दोन लाख रुपयांचा निवडणूक प्रचारासाठी वापर केल्याचे कोणतेही ठोस पुरावे मिळाले नाही. पैशांचा स्रोत पूर्णपणे वैध असल्याचे आणि त्यात कोणत्याही प्रकारचे अनैतिक व्यवहार नसल्याचं सिद्ध झाल्यानंतर अखेर निवडणूक विभागाने ती रक्कम सुदर्शन कदम यांना परत करण्याचा निर्णय घेतला. उच्चस्तरीय अधिकाऱ्यांनी स्वतः पुढाकार घेऊन या निर्णयाबाबत स्पष्टता दिली.
अधिकाऱ्यांनी सांगितलं की चौकशीत पैशांचा गैरवापर सिद्ध न झाल्यानं आणि कागदपत्र समाधानकारक असल्यानं रक्कम परत देणं योग्य आहे. निवडणूक आयोगाने या प्रकरणात पूर्ण पारदर्शकता राखली आहे. जप्तीपासून ते चौकशीपर्यंत आणि अखेर रक्कम परत देण्यापर्यंत संपूर्ण प्रक्रिया अत्यंत नियमबद्ध पद्धतीने पार पाडण्यात आली. या निर्णयामुळे या प्रकरणातील गैरसमज आणि राजकीय अफवांना पूर्णविराम लागलाय. या कारवाईमुळे निवडणूक काळात विविध पथकांकडून चालवण्यात येणाऱ्या तपासणीची काटेकोर झालेली अंमलबजावणीही अधोरेखित झाली. मतदारांना कोणत्याही प्रकारे आकर्षित करण्यासाठी किंवा प्रभाव टाकण्यासाठी रोख पैसे वापरले जाऊ नयेत याची दक्षता घेण्यासाठी तपासणी पथके सतत सक्रिय असतात. या पथकांकडून अनेकदा निपक्षतेने केलेली कारवाई जिल्ह्यातील निवडणुकीचा सन्मान राखते. दोन लाख रुपये जप्त झाल्याची घटना समोर आल्यानंतर राजकीय वर्तुळात आणि नागरिकांमध्ये चर्चा रंगली होती. अनेकांनी हे निवडणुकीत पैशांचा वापर थांबवण्यासाठीची सकारात्मक कारवाई असल्याचं सांगितलं, तर काहींनी उमेदवारावर लगेच आरोप लावले जात आहेत अशी टीका केली. आता निवडणूक विभागाने दिलेला खुलासा आणि परत केलेली रक्कम पाहता उमेदवार सुदर्शन कदम यांच्यासाठी ही निश्चितच दिलासा देणारी बाब मानली जाते. मंडळी, निवडणुकांच्या काळातच पैसे सापडण्याचं प्रमाण वाढताना दिसतंय आणि याच कारणामुळे राजकीय वाद चांगलाच तापतोय. लाखोंच्या कोटींच्या घरात सापडलेले पैशांचे बंडल स्वतःच्या स्वार्थासाठी आहेत की समाजाच्या हितासाठी, असा मोठा प्रश्न निर्माण होतोय. बाकी तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.